नमस्कार, पंजाब डख आज आहे सहा जून दोन हजार पंचवीस आणि मी आलेलो आहे इटाळीमध्ये, हे मानवत तालुक्यामध्ये आहे. आणि या ठिकाणी बघा शेतीचे संपूर्ण कामे चालू आहेत. काल देखील पाऊस पडला आणि हे काय अं, कापूस लागवड चालू आहे, तर पाहू शकता. आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अंदाज देणार आहे. महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आज आहे सहा जून दोन हजार पंचवीस, तर आजपासून राज्यामध्ये ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र सात जून, आठ जून, नऊ, दहा, अकरा दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. तर उदाहरणार्थ सांगतो, हे इटाळी आहे बघा, या इटाळीला ना समजा बारा तारखेपर्यंत, बारा जून पर्यंत दोन वेळेस पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे यांनी सरकी लावलेली ती उगवणारच आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण त्याच्यानंतर सगळ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये तेरा जून पासून तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी ओढे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे. म्हणून ज्यांच्या शेतामध्ये ओल असेल तर तुम्ही पेरणी करू शकता. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की जमिनीमध्ये जवळपास एक एक गुडघ्याभर इतकी ओल आहे, म्हणून पेरणी करायला काही हरकत नाही. आणि शेतीचं असं असतं की ईदभर जरी ओल असली तर पीक कोणतं उडीद बी निघतं, मूग देखील निघतं. आणि आता शेतकरी कापस लावा, म्हणजे आमच्या परभणी जिल्ह्यात देखील बऱ्याच शेतकऱ्याचे कापस उगवलेत, पण काही शेतकरी लागवड देखील करायले. आणि मी लोह्याकडे जात असताना आमचे मित्र या ठिकाणी यांच्या अं, शेतामध्ये हे काय कापूस लागवड चालू आहे आणि पाहू शकता ही लागवड देखील चालू आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, म्हणजे आज आहे सहा जून दोन हजार पंचवीस, आजपासून सात, आठ, नऊ, दहा दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. आज देखील ह्या इथं म्हणजे मानवत तालुक्यात इटाळीमध्ये या ठिकाणी देखील दुपारनंतर तीनच्या नंतर या ठिकाणी सरी येणार आहेत, म्हणून यांचे कापूस लागवड केलेला नंबर एक होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांच्या ठिकाणी तुम्हाला सांगतो ओल असली तर तुम्हाला एक सांगतो, लेबरला तुम्ही सांगू शकता, तर सरकी लावत असताना अशी टोचून लावली आणि पाऊस जरी नाही पडला तर ती उगवते, आणि टोचून लावलेली सगळी एकदम अं, चांगला मोड असतं, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सात, आठ, नऊ, दहा, अकरा पर्यंत पाऊस दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे, पण तेरा ते अठराचा मात्र राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद. आज आमचे मित्र इटाळीला येण्याचं कारण सांगतो की आज आमचे मित्र अं, गजानन जाधव आप- एक ऊसाचा हार्वेस्टर घेतलेला आहे, तर त्याच्यामुळे खास करून अं, त्या ठिकाणी त्यांना भेट देण्यासाठी या ठिकाणी आलो. आणि जाता जाता यांच्या गावातूनच हे महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना अंदाज देत आहे. आज पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळ्या भागामध्ये जवळपास सात ते दहा मध्ये दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक.